आज कांदल गाव आणि या गावाच्या रस्त्याचं भूमिपूजन, जवळजवळ 14.5 कोटीची प्रशासकीय कामाची मंजुरी, प्रत्यक्षात सुद्धा जवळजवळ 12 कोटी रुपयाचा हा रस्ता. मी सरपंचाच्या कानात हळूच विचारलं, गावचं मतदान किती आहे? सरपंचांनी सांगितलं मला की 1200 आहे. मानसी 1 लाख रुपये या रस्त्याला, प्रत्येक मताला 1 लाख रुपये, म्हणजे एका मताला 1 लाख रुपये एवढे या रस्त्यावर पैसे पडलेले आहेत, 12 कोटी रुपये. आणि राजाभाऊ, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की गावात मतं किती आहेत हे बघितलं नाही, गाव माझ्यावर प्रेम करतंय आणि या गावाचा रस्ता प्रचंड अडचणीचा आहे आणि या गावाचा रस्ता झाला पाहिजे ही भूमिका घेणारा आपल्या सगळ्यांचा नेता राजाभाऊ, आणि त्यांच्यामुळेच हे काम या ठिकाणी होत आहे. मी या गावात येत असताना सगळ्यात पहिलं नरसिंहाचं दर्शन घेतलं आणि निवेदकांनी सांगितलं बोलताना की हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं कुलदैवत आहे आणि त्या कुलदैवताचं दर्शन घेतलेलं आहे. आणि कुलदैवताचं दर्शन घेतल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदय पण नरसिंहाचे भक्त आहेत, त्यामुळे या गावाला, या परिसराला कधीच काही कमी पडायचा विषय नाही. पण तुम्हाला खास करून सांगेन की राजाभाऊ जेवढं नरसिंहावर प्रेम करतात फडणवीस साहेब, तेवढंच प्रेम राजाभाऊ पण करतात. म्हणजे राजाभाऊ आज माझे आमदार मी म्हणणारच नाही त्यांना, कारण प्रचंड काम करणारा, आजही आमदार काम करतात का नाही माहिती नाही, तो राजाभाऊ या गावाला, या भागाला, या मतदारसंघाला काही कमी पडू देणार नाहीत आणि राजाभाऊला फडणवीस साहेब काही कमी पडू देणार नाहीत. आणि आमचा विषय वेगळा आहे. राजाभाऊ आम्ही दोघं खूप जवळचे मित्र आहे, पालकमंत्री नंतरचा विषय आहे, आम्ही खूप जवळचे मित्र आहे. आताच राजाभाऊंनी सांगितलं 12.5 कोटी रुपये या रस्त्याचा प्रत्यक्षात खर्च होणार आहे, तो मुख्यमंत्री सडक योजना आहे आणि त्या योजनेचा मंत्री मी आहे राजाभाऊ. आणि आमच्या गावकऱ्यांनी एक निवेदन वाचून दाखवलं मला आता, आणि निवेदन वाचून दाखवल्यानंतर सांगितलं की या नदीवर पुलाची आवश्यकता आहे, पाणी आलं की पलीकडची वाहतूक बंद होते, तेव्हा अडचण आहे. आणि राजाभाऊ पहिल्यांदा मतदारसंघात मिळाले, तुमच्या पहिल्यांदाच मतदारसंघात आले आणि पहिल्यांदा मतदारसंघात आल्यावर गावानं मागावं आणि मी न द्यावं असा बिलकुल विषय नाही. राजाभाऊ म्हणजे परत बघू आपण करू, पण राजाभाऊ आजपासून 8 दिवसाच्या आत त्या पुलाला मान्यता मिळेल, पुलाचं काम आपण गावाचं करू. आणि नरसिंहाचं तर नातंच आमचं वेगळं आहे, आमच्या नेत्याचं नातं त्या नरसिंहाबद्दल आहे. आणि आपण भावना व्यक्त केल्या की त्याचा तीर्थक्षेत्रामध्ये समावेश व्हावा. पहिल्या टप्प्यातला क वर्गातला समावेश राजाभाऊ 15, 16, 17 तारखेला आपली डीपीडीसी आहे आणि त्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये आपण प्रस्ताव द्या, या देवस्थानला क वर्गाचा दर्जा आपण देऊन टाकू आणि या गावाचा तो अडचणीचा विषय आहे. त्यानंतर राजाभाऊ ब वर्गाकडे या, अजिबात अडचण नाही, पण मी जाताना शब्द देऊन जातो की या देवस्थानच्या विकासासाठी आपण येणाऱ्या 2 वर्षामध्ये ब वर्गात त्याचा क वर्गात घेऊन ब वर्गात समावेश करू आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये या देवस्थानला कमीत कमी 5 कोटी रुपयाचा निधी आपण या देवस्थानला देऊ. अजिबात अडचण नाही, कारण त्याची मान्यता माझ्याकडे आहे राजाभाऊ. आणि राजाभाऊ पहिल्यांदा मला इथं घेऊन आले तेव्हा बाकीची कुठलीही अडचण या ठिकाणी येणार नाही. या भागात कोण काय करता विषय बाजूला ठेवा, पण एक तुम्हाला नक्की सांगेल, राजाभाऊ सारखा कर्तृत्ववान आमदार या तालुक्याला मिळणं हे तालुक्याचं नशीब आहे. आज आपण बघतो देश स्वतंत्र झाला किती वर्ष झाली, त्यानंतर महाराष्ट्राची निर्मिती झाली किती वर्ष झाली, आणि एवढं सगळं झाल्यावर सुद्धा आज आपण शेतीला पाणी मागतोय, आज आपण शेतीला पाणी मागतोय. हे दिवस का आपल्यावर आले, का नाही झालं आतापर्यंत? आणि हे करायला राजाभाऊंना देवेंद्र फडणवीस साहेबांनाच पुन्हा यायला लागलं. राजाभाऊंनी ते काम मंजूर केलेलं आहे. राजाभाऊ येताना गाडीत सांगत होते या भागाचा पाण्याचा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवलाय आणि आता टेंडर झाले, प्रशासकीय मान्यता झाली आणि पाणी आले, पण आता बंधारे भरायचं. एक लक्षात घ्या की हे कोण करू शकतो?
फक्त भाषण देऊन कडक कपडे घालून जमत नाही. आपल्याला सगळ्यांना या लोकांच्यात राहून लोकांचं काम करायची भूमिका घ्यायला लागते. तर मी या ठिकाणी एवढंच सांगेन, आता आमचे जिल्हाध्यक्ष इथं बसलेले आहेत, केदार सर, आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. आणि असा नेता, असा मुख्यमंत्री आज महाराष्ट्रामध्ये आहे की या देशातल्या, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका घेणारा नेता, दलित, शोषित, वंचित, अगदी दुष्काळीग्रस्त भागाचा असू दे. कोणतरी म्हणलं देवेंद्र फडणवीस साहेब शहरात राहतात, पण मुख्यमंत्री झाल्यावर सगळ्यात पहिला विषय राजाभाऊ काय माणसाने घेतला असेल, पहिली मुलाखत होती की मला या महाराष्ट्रातला दुष्काळ संपवायचा आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी द्यायचं आहे, त्यासाठी कृष्णेचं पाणी वळवून नदीजोड प्रकल्प करून या भागाला पाणी द्यायची भूमिका घेणारा नेता. बघा जमलं का? आजपर्यंत आपण अनेकांना शेतकरी नेते म्हणलो, अनेकांना आपण जाणता राजा म्हणलो. जाणता राजाने कधी बघितलं का आपल्याकडं? बघितलं कधी आपल्या? हे सगळं करायला भारतीय जनता पक्षाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी यायला लागलं. राजाभाऊ हे सगळ्यात उत्तम माध्यम आहे त्यात. माझी या निमित्तानं एवढंच सांगणार आहे, खूप काय बोलणार नाही मी. पुन्हा येईन गावात मी तेव्हा पुलाचं उद्घाटन झालेलं, भूमिपूजन राजाभाऊला फुल अधिकार, हा लोकार्पणला मी येईन, पण राजाभाऊला फुल अधिकार आहे. इथं अधिकार आहेत का आपले? प्रोटोकॉल देऊन टाकलोय मी, पुन्हा सांगायचं नाही आजी माझी काय. त्यामुळं हे काम आपल्याला सांगतो की शेवटी एक भूमिका आपण घेऊन काम करतो, तेव्हा अशा कार्यकर्त्यांना, अशा नेत्याच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आमच्यासाठी राजाभाऊच बार्शीचा आमदार आहे. तर मी सांगेल की जे काय सांगेल ते काम होणार. डीपीडीसीतनं असू दे, सरकारमधनं असू दे, कुठलेही असू दे, जे लागेल ते राजाभाऊ या मतदारसंघासाठी उपलब्ध होईल. अजिबात काळजी करायचं काम नाही. एवढं आजच्या या दिवशी सांगेल. आपण सगळेजण आज एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलाय. अजून पुढे बरेचसेच कार्यक्रम आहेत, त्यावर पुढे जायचंय, पण आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं आणि आमच्या सगळ्यांचा सन्मान केला. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. एक आपल्याला जाताना एवढंच सांगेल, राजाभाऊ सारखं नेतृत्व पुन्हा पुन्हा मिळत नाही, लक्षात ठेवा. आज जे नुकसान आपलं झालंय, जे आपलं नुकसान झालंय ते तालुक्याला आणखीन 10 वर्ष मागे घेऊन जाईल, ध्यानात ठेवा. त्यामुळे जे काय भूमिका आपण घेतो, कधी कधी रागापोटी आपण काहीतरी करतो आपण, मी पतंगराव कदम म्हणून माझे पूर्वी मी होतो, पतंगराव कदम माझे खूप जवळचे संबंध. ते कायम एक गोष्ट सांगायची मला. काय सांगायचं? एक गडी होता आणि त्याने दोन बायका केल्या होत्या. काय, एक होता एक असा माणूस, त्याने दोन बायका केल्या होत्या आणि त्या दोघींची सारखी भांडणं, दोघींची सारखी भांडणं. आणि भांडण झालं की ही म्हणणार तुला रंडकी करते, ती म्हणणार तुला रंडकी करते. दोघं एकमेकाला म्हणायचे, सारखे म्हणायचे रंडकी करते. एक दिवशी ठरवलंच एकीनं, आता हिला रंडकी करायची. नवरा झोपला आणि मोठा पाटा, दगडी पाटा असतो ना आपल्याकडे, असतो ना तुमच्याकडे पाटा असतो ना, मोठा पाटा घेतला, गडी झोपलाला बघितला आणि डोक्यात घातला. काय झालं? आणि जोरात म्हणजे आता केली का नाही तुला रंडकी? पण हे तिच्या नंतर लक्षात आलं, ती रंडकी झाली, मी झाली. काय झालं? नंतर लक्षात आलं ती झालीच आहे, पण हिचं कुंकू पुसायला जेव्हा आली ना, गेल्यावर येतो की नाही कुंकू पुसायला, तेव्हा तिच्या लक्षात आलं मी पण रंडकी झाली. त्यामुळं अशी परिस्थिती आपली होता कामा नये. आपण काळजी घेतली पाहिजे, आपण काळजी घेतली पाहिजे. आपण का करतोय? राग त्रागा आणि कुठल्या तरी कुणाच्या तरी ऐकण्यानं सांगण्यानं आपण जेव्हा काही भूमिका घेतो तेव्हा आपलं प्रचंड मोठं नुकसान आपलंही होत असं हे लक्षात ठेवा. कुणाचं झालं म्हणजे हा विषय आपले नुकसान झाले. तेव्हा आपण चांगल्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, भूमिका पण घेतली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगेल. काळजी करायचं नाही, ताकदीनं राजाभाऊच्या पाठीशी उभं राहायचं. अख्खं सरकार, अख्खा भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस साहेब आणि मित्र म्हणून राजाभाऊच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहे. बिलकुल चिंता करू नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.